विश्वासाची आणि खात्रीची एकशे पस्तीस वर्षांची परंपरा चिपल कटिसरा. एकशे पस्तीस वर्ष मिरजकर यांच्या सेवेत असलेलं विश्वासाचं आणि खात्रीचं एकमेव ठिकाण चिपल कटिसरा. यांच्याकडे तुम्हाला मिळतील विविध प्रकारचे सोने आणि चांदीचे दागिने. तर आजच तुमच्या फॅमिलीसोबत येथे अवश्य भेट द्या आणि मिळवा सोन्याच्या दागिन्यांच्या मजुरीत पन्नास टक्के सूट. पत्ता मिरज सराफ पट्टा, मिरज. मोबाईल नंबर नऊ नऊ सात पाच आठ शून्य दोन शून्य एक शून्य.
मिरज शहरासह ग्रामीण भागातही एम आय एम पक्षाचे उमेदवार महेशकुमार कांबळे यांनी प्रचाराला धरला जोर. मिरज मतदारसंघाचे एम आय एमचे उमेदवार डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी प्रचारात आघाडी घेतली असून काल त्यांनी मिरज शहरासह ग्रामीण भागामध्ये प्रचार केला. यामध्ये त्यांनी वडी, वड्डी, ढवळी, विजयनगर, म्हैसाळ, नरवाड या गावातील बौद्ध, मातंग आणि मुस्लिम समाजांमध्ये घरोघरी जाऊन आपला प्रचार केला. हा प्रचार करत असताना त्यांना नागरिकांचा मोठा पाठिंबा मिळालाय. तर मिरज मतदारसंघातील जनता जातीवादी पक्षांना कंटाळली असून डॉक्टर महेश कांबळे यांच्यासोबत असल्याचं सांगण्यात आले. अंतिम टप्प्यात डॉक्टर महेश कुमार कांबळे यांचा प्रचार जोर धरू लागल्यानं त्यांनी प्रचारात आघाडी घेतली असून त्यामुळे पुढील उमेदवारांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तर अंतिम टप्प्यात मिरजेतील वातावरणाचा रंग बदलणार असल्याचं देखील दिसून येत आहे.